गायकवाड यांच्यावरती अक्कलकोट येथे झालेल्या हत्येच्या निषेधार्थ म्हणून आज सकल मराठा समाज आणि समविचारी सर्व संघटनांच्या तर्फे आज या ठिकाणी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. खरं तर शाहू फुले आंबेडकरांचे विचार या महाराष्ट्रामध्ये मांडत असताना कुठेतरी आपण सातत्याने पाहिलं की मनुवादी विचारसरणीकडून कायम डावे विचारसरणीचा कुठेतरी या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न सातत्याने या सरकारमध्ये करण्यात आलेला आहे. आणि आधीच जर आपण पाहिलं तर दाभोळकर असतील, श्री गौरी लंकेश असतील, यांच्या सुद्धा ज्या हत्या झालेल्या आहेत याही कुठेतरी पुरोगामी महाराष्ट्राला काळिंबा फासणारे आहेत. आणि पुरोगामी महाराष्ट्राचे विचार आपण या महाराष्ट्रात रुजवत असताना प्रवीणदादा गायकवाडांवरती झालेला हा हल्ला म्हणजे समविचारी आणि पुरोगामी विचार मांडणाऱ्या प्रत्येक अनुयायाच्या विचारावरती झालेला हा खऱ्या अर्थाने हल्ला आहे. म्हणून आज या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांचे विचार सातत्याने रुजवून हे विचार टिकवून ठेवण्यासाठी आणि या विचारांचा अजेंडा जो आहे तो अजेंडा सातत्याने पुढे नेणाऱ्या व्यक्तींना संरक्षण भेटावं आणि या ठिकाणी अशा प्रकारचे जे हल्ले होत आहेत कुठेतरी सरकारने याची गंभीर दखल घ्यावी यासाठी आज हे धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे.